हटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम।
हाताची पाची बोटे सारखी नसतात, सर्व माणसे सारखी नसतात.
आधी पोटोबा मगच विठोबा. पोट भरल्याशिवाय देव सुचत नाही. गोगलगाई आणि पोटात पाय. एखाद्याचा खरा स्वरूप न दिसणारा. हत्ती गेला आणि शेपूट राहिले. कामाचा मोठा भाग संपून थोडासा भाग शिल्लक राहणे.
उंदराला मांजर साक्ष. एकामेकाचे साक्षीदार असणे. माकडाच्या हाती कोलिनी. मूर्खाला नको ते अधिकार देणे. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूनी अडचणी सापडणे. घोडा मैदानाजवळ आहे, कसोटीची वेळ जवळ आहे. घरोघरी घरोघरी मातीच्या चुली असतात. सगळीकडे परिस्थिती तीच असते.
पळसाला पाने तीनच, सर्वत्र सारखी परिस्थिती असते.
दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसातही दोष असतात.
दोन घरचा पाहुणा उपाशी. दोन्ही गोष्टी मिळवण्याची प्रयत्न केला तर एकही गोष्ट मिळत नाही.
हाताच्या काकणाला आरसा कशाला? प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. वेदात आपलेच होत. आपल्या जवळच्या माणसाबद्दल बोलणे अवघड असते.
काळोखात कळसा, गावाला वळसा. आपल्या जवळ वस्तू असताना दुसरीकडे शोधणे.
दोघांचे भांडण कशाला का? भांडण
कर.
इतरांचा फायदा होणे. उचलली जीभ लावली टाळ्याला. विचार न करता बोलणे. बळी तो पान बिळी पिळी. बलवान माणूस हुकूमत गाजवतो. तोंडी
मोठा घास. योग्य ते न शब्द वागणे. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एका गोष्टीचा लय फायदा घेऊ नये.